अहंकार मोठा किल्ला आहे आणि ह्याला कोणीच तोडू शकत नाही. म्हणून तेवढा तोडीचा सद्गुरू असेल तर त्या अहंकाराच्या ठिकाणी चैतन्य निर्माण होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून अहंकार धरी सोहंपण तै चित्ती प्रगटे चैतन्य गण. चित्तामध्ये चैतन्य नावाचा ईश्वर प्रगट होतो, पण ती सद्गुरूंची कृपा असेल तर बरं का. गुरुकृपा झाली तरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतील, नाही तर हे गुह्य ज्ञान कोण कोणाला सांगणार आहे? संपूर्ण ज्ञान, संपूर्ण भागवत गुह्य आहे, आपल्याला कसं काय कळेल? आणि म्हणून हा भागवत ज्ञानेश्वरी आम्ही तुम्हाला सांगतो. याचं एकमेव कारण काय असेल की आपल्याला त्याचा अर्थ कळला पाहिजे. अर्थ आपल्या आतमध्ये आहे. अर्थ लोपली पुराणे आणि नाश केला शब्दज्ञाने. शब्दज्ञानातून अर्थ कळत नाही बरं का, आपल्याला त्यासाठी ध्यान करावं लागेल. ध्यानाच्या क्रियेतून हे आपल्याला ज्ञान प्राप्त होतो. ध्यानाला गेल्यानंतर, आणि म्हणून एकांताचे सुख दे मज देवा, एकांताचे सुख आहे एकांतामध्ये. तुकाराम महाराज सांगतात, एकांताचे सुख दे मज देवा. अरे देवा, एकांतामध्ये जाऊ दे मला आणि एकांतातले सुख मला घेऊ दे. एकांताचे सुख दे मज देवा, आघात या जीवा चुकून या. जीवाला माझे आघात होतात, मग एकांतामध्ये गेल्यावर मला बरं वाटतं. तुकारामाने लिहून ठेवले. तसं आपण पण जोपर्यंत एकांतामध्ये जात नाही, परमार्थ हा एकांताचा आहे, त्या एकाचा पण अंत होतो, मग एक पण राहत नाही. आपण त्या परमतत्वाशी एकरूप होतो ध्यानाला बसल्यावर. म्हणून ध्यान योग महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास असेल तर तो ध्यान योग. ध्यानाच्या माध्यमातून योग म्हणजे जोडणे, योगचा अर्थ आहे जोडणे, एक एक होणे. आपण त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप होतो ध्यानाच्या योगातून. म्हणून ध्यान योग. म्हणून एकांताचे सुख दे मज देवा. तुकाराम महाराज म्हणतात, देवा एकांताचे सुख आहे आणि तेच मला दे देवा. एकांतामध्ये सुख आहे. आघात या जीवा चुकून या, माझ्या जीवाला आघात होतात. म्हणून परमार्थ जो आहे तो एकांताचा आहे आणि एकांतामध्ये कोणी जात नाही. आपण भारावर पुस्तकं वाचत बसले सगळं, कसं काय आपल्याला ज्ञान होईल ते? एकांतामध्ये जा, एकांतामध्ये सुख आहे आणि ते सुख आपल्या आतमध्ये प्रगट झाल्यानंतर मग तुम्ही ग्रंथ वाचा. मग ते सुख जे आहे ते ग्रंथांमध्ये आपल्याला तशी बुद्धी होते. आपली बुद्धी एकांतामध्ये गेल्यानंतर, एका परब्रह्म तत्वाशी एकरूप झाल्यानंतर आपण ग्रंथ वाचायचे असतात. असं वाचून ग्रंथाचा अर्थ कळत नाही बरं का. नुसतं ग्रंथ वाचून अर्थ कळत नाही. सर्व साधू संत एकांतात गेले, ध्यान केलं, एकाशी एकरूप झाले, या देहाचा निरास केला त्यांनी.
देहाचा पूर्ण विसर पडला त्यांना आणि त्या परब्रह्म तत्वाशी, त्या चैतन्याशी एकरूप झाले आणि त्यांची तशी बुद्धी झाली. म्हणून साधू संत एकांती वैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टीने अवलोकिले, ते हे नाम श्रीहरीचे. साधू संत एकांतात बसले आणि मग त्यांनी सर्व सिद्धांत पाहिले. सर्व सिद्ध लोक एकत्र बसले होते. ज्ञानोबाराया, मुक्ताई, त्याच्यानंतर गोरोबा काका, नामदेवराया, हे सगळे एकांतात बसले, एकांतात जाऊन बसले. सर्व सिद्धांत शोधिले म्हणजे सर्व सिद्धावस्था प्रत्येकाच्या आतमध्ये होती, त्या त्या सिद्धावस्थेचा त्यांनी शोध घेतला आणि त्यातून त्यांनी असा कयास निघाला. त्यातून त्यांना असा कयास नाही बरं का, त्यांना तसा अनुभव आला. एकांतामध्ये जाऊन त्यांना अनुभव आला. ज्ञानोबारायाला, तुकोबारायाला, नाथबाबांना, सर्व संतांना, जनाबाईला, मुक्ताबाईला, सगळ्यांना असा अनुभव आला. आणि म्हणून साधू संत एकांती बसले आणि सर्व सिद्धांत शोधिले. सर्वांच्या अंतःकरणाची सिद्ध अवस्था त्यांनी बोलून दाखवली. सर्व सिद्धांत शोधिले आणि ज्ञानदृष्टीने अवलोकिले आणि ज्ञानाच्या दृष्टीतून त्यांनी बघितलं, ते हे नाम श्रीहरीचे. श्रीहरीचं नामच आपल्याला तारू शकतो. आपल्याला दिलेलं या आनंद संप्रदायामधलं जे नाम आहे, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा नाही का, मच्छिंद्रचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी दिला, गोरक्षवाला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञानदेव सार सोजविले, म्हणजे ज्ञानोबाराय. आणि तिथून आपल्यापर्यंत आलेलं हे नाम जे आहे त्या नामातून सर्व अंतःकरण शुद्ध होतो. जोपर्यंत आपलं अंतःकरण शुद्ध होत नाही तोपर्यंत केलेल्या सर्व उपासना, सर्व पूजा, जे काय आपण करू, हवन, यज्ञ, व्रत, वैकल्य सगळं फुकट जाईल. अंतःकरण शुद्ध नाही ना आपला. अंतःकरणाची शुद्धताच भगवंतापर्यंत पोहोचवतो आणि अंतःकरण शुद्ध करण्याचे शस्त्र नाम आहे. अंतःकरण शुद्ध करण्याचे शस्त्र काय आहे तर ते नाम आहे आणि ते नाम आपल्याकडे असलं पाहिजे. ते शस्त्र आहे आणि ते शस्त्र आपल्याला वापरता यायला पाहिजे. आणि ते शस्त्र आपल्या हातात कधी येतो तर जेव्हा आपल्यावर देवाची कृपा होते तेव्हा आपल्याला तसा सद्गुरू मिळतो आणि मग आपल्याला त्या गोष्टी काय होतात, आपल्याला लक्षात येतात, आपल्याला अनुभवायला येतात त्या गोष्टी. म्हणून तुझी कृपा स्वामी, तुझी कृपा न होता देवा, तुझी कृपा जोपर्यंत होत नाही स्वामी तुझी कृपा न होता कोट्यानुकोटी साधने ती वृथा. कोट्यानुकोटी साधनं जरी केली, देवाची कृपा होत नाही तोपर्यंत सगळी साधनं व्यर्थ जातील. नाथ बाबा सांगतात, तुझी कृपा झाली अच्युता भवव्यथा स्पर्शना. आणि देवा तुझी कृपा झाली तर या भवातील व्यथा जी आहे ते आपल्याला स्पर्श पण करू शकत नाही. या भवसागरातलं दुःख आहे ते आपल्याला स्पर्श पण करू शकत नाही. म्हणून स्वामी तुझी कृपा न होता कोट्यानुकोटी साधने ती वृथा, तुझी कृपा झाली अच्युता भवव्यथा स्पर्शना. देवाची कृपा झाली तर आपल्याला व्यथा, आपले रोग, आपले विषय, आपल्याला अहंकार, आपले गुण आपल्याला त्रास देत नाही, अजिबात त्रास देत नाही आपल्याला. मग आपल्याला त्रास का होतो? तर त्या भगवंताची कृपा नाही. म्हणून भगवंताचं नामस्मरण अखंड घ्या, अखंड चिंतन विठोबाचं करा, अखंड चिंतन करा त्याचं. एक रिकामा अर्धघडी जाऊ नका सांगितलं आहे. अर्धघडी रिकामा म्हणजे, अर्धघडी म्हणजे एक पापणी मिटते ना मिटते त्याला अर्धघडी म्हणतात. तेवढा पण वेळ आपल्याकडनं फुकट जाता कामा नये. आपण संसाराच्याच बाता मारत बसले, सगळ्या गोष्टी संसारातच चालल्या, संसारातच चालल्या, पण भगवंताचं चिंतन कोणी करत नाही. आणि ते भगवंताच्या चिंतनातूनच काय होतो तर आपल्या सर्व सर्व पापाचं क्षालन होतो. सर्व पापाचं क्षालन एका नामातून होतो. नामशस्त्र आहे. त्याचा अभिमान आहे आपण प्रकृतीस निर्भय देऊन जाणं, घालून सामग्री विभागरण दुर्ग दारुण बलकाविले. आणि अहंकाराने काय केलंय? हा शरीररूपी दुर्ग, शरीररूपी किल्ला त्या अहंकाराने जिंकलेला आहे. आणि म्हणून अहंकार जायला पाहिजे आपला. आणि अहंकार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याकडे भगवंताची प्राप्ती होणार नाही. 100%. बऱ्याचशा लोकांना अहंकार आहे, प्रत्येक माणसाला अहंकार आहे. कोणाला ज्ञानाचा अहंकार आहे, कोणाला सौंदर्याचा अहंकार आहे, कोणाला संपत्तीचा अहंकार आहे, कोणाला शरीराचा अहंकार आहे, कोणाला आपल्या सौंदर्याचा अहंकार आहे. प्रत्येक माणसाला काही ना कसल्या ना कसल्या गोष्टीचा अहंकार आहे. आणि हे सगळे अहंकार जाण्यासाठी अहंकार धरी सोहमपण. नाथ बाबा सांगतात अहंकाराच्या ठिकाणी सोहम तत्व यायला पाहिजे, म्हणजे नामाचं प्रगटीकरण व्हायला पाहिजे. तै चित्ती प्रगटे चैतन्य घन, चित्तामध्ये चैतन्य नावाचा ईश्वर प्रगट होतो आणि त्यावेळेला अहंकार निघून जातो. असा अहंकार कोणाचाच जाणार नाही बरं का, कारण संतांची वचन आहे अहंकार धरी सोहमपण. अहंकार ज्या ठिकाणी आहे, मनबुद्धी चित्ताने अहंकार, त्या अहंकाराच्या ठिकाणी जोपर्यंत नामाचा चैतन्य निर्माण होत नाही तोपर्यंत अहंकार कोणाचाच जाणार नाही, हे संतांनी स्पष्टपणे याचं वर्णन केलेलं आहे. कसं सांगतो, अहंकार धरी सोहंपण तै चित्ती प्रगटे चैतन्य घन. चित्तामध्ये चैतन्य नावाचा ईश्वर प्रगट होतो. मग मनची वय उन्मन, मन उन्मनी अवस्थेला जातो, शेवटच्या अवस्थेला जातो. मग मनची वय उन्मन, बुद्धी निश्चय पूर्ण परब्रह्मी. बुद्धीचा निश्चय असा होतो की 100% आपणच परब्रह्म आहोत. बुद्धी निश्चय पूर्ण परब्रह्मी, पूर्ण 100% आपणच परब्रह्म असा बुद्धीचा निश्चय होतो. म्हणून बुद्धी निश्चय आत्मज्ञान. कैशी बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावे आपणा आपण आपणच ब्रह्म आहोत. कैशी बुद्धी कैसे मन, बुडाले चित्ताचे चित्तपण. बघा, चित्ताचं चित्त पण निघून जातो. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावे आपणा आपण, ब्रह्मनिष्ठा राखे संपूर्ण तत्पारायण हरनिशी. सातत्याने आपण त्या ब्रह्मतत्वावर निष्ठा ठेवता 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 आपली देहबुद्धी आणि आपला अहंकार कधीही जाईल याचा आपल्याला आपला अहंकार आणि आपली देहबुद्धी कधी निघून जाईल आपल्याला पत्ता पण लागणार नाही. आणि आपण त्या आत्मतत्वाशी एकरूप होऊन त्या भगवंताचं अखंड चिंतन करू. ऐसा उद्धवा पुरुष श्रेष्ठा, निज प्रकृती या निष्ठा, देहदुर्गा अभिमान ताठा, देहदुर्गा अभिमान लाटा, झाल्या वरिष्ठा या हेतू. ह्याची प्रकृतीवर निष्ठा असते. ह्यो मारा कोणावर करतो अहंकार? तर देहावर मारा करतो, देहबुद्धी वाढवतो. म्हणून काय सांगितलं, देहबुद्धीच्या नारा थोर चिंतेचा आड धरा. आपण चिंता करायला लागलो की समजायचा आपली देहबुद्धी वाढत चालली, आपला अहंकार वाढत चालला. साधे साधे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, पण ह्याची अनुभूती येण्यासाठी आपल्याला एकांतात जावं लागेल. म्हणून परमार्थ एकांताचा आहे, एकट्याचाच आहे आणि वेदांताचा आहे. वेदांताचा म्हणजे आपण जे आता वाचतो हे वेद आहेत, हे नाथांनी लिहिलेला वेद आहे. म्हणजे एकांताचा आहे, एकट्याच आहे. एकांतामध्ये एकटाच जावं लागतं आपल्याला, आपल्या जोडीला कोण नाही पाहिजे. आणि ती साधना झाल्यानंतर आपल्याला जी साधना आपण करतो ते साधना आपल्या संतांच्या मार्गावर आपण चालून करतो का, ह्याची आपण काय करायला पाहिजे, ह्याची आपण खात्री करून घेण्यासाठी आपल्याला ग्रंथही वाचायला पाहिजे. संतांनी लिहिलेत ग्रंथ आहे.
अनेक लोकांनी अनेक ग्रंथ वाचले, पण त्याचा फायदा का झाला नाही? तर त्यांनी आधी ध्यान केलं नाही, त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप झाले नाही, त्या परब्रह्म तत्वाच्या त्या चैतन्य तत्वाशी, त्या नाद ब्रह्माशी एकरूप झाल्यानंतर ध्यानातून मग आपली जी काय बुद्धी आहे, जी बुद्धी आपली आहे देहबुद्धी, ती निघून जाते आणि आत्मतत्वाशी एकरूप होते. म्हणून देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी. पहिल्यांदा देहबुद्धी आत्मतत्वाशी एकरूप होऊन देहबुद्धी घालवा तुमची, तो अहंकार घालवा, ते त्रिगुण पळून लावा, ते विषय बाजूला करा त्या साधनेतून, तरच आपल्याला पुढचा अभ्यास, पुढे आपण योग्य मार्ग आहोत, योग्य वाटेवर आहोत की आपल्याला कळेल. म्हणून गुरु दाविली या वाटा, गुरुने आतल्या वाटा दाखवल्या आपल्याला आणि आपण बाहेर चाललोय सगळे. गुरु दाविली या वाटा येवनी विवेक तीर्थ तटा, धुनी मळकटा बुद्धीचा तेने, बुद्धीवर आलेला मल धुवून टाकतात गुरु. गुरु दाविली या वाटा, गुरुने आपल्या आतल्या वाटा दाखवल्या, आपण बाहेर शोधतो वाटा. येऊन विवेक तीर्थ तटा, त्या वाटेवर आपण गेलो, त्या वाट्यांचा आपण शोध बोध घेतला, त्या बोधावर आरूढ झालो तर आपल्याकडं विवेक तीर्थ तटा, आपल्याकडं विवेक वैराग्य तयार होतं आपल्या आतमध्ये. आणि तो विवेक आणि वैराग्य काय करतो? धुवनी मलकटा बुद्धीचा तेने, आपल्या बुद्धीवर आलेला मलकट धुवून टाकतो विवेक आणि वैराग्य. <clears throat> ज्यांच्याकडे विवेक नाही, ज्यांच्याकडे वैराग्य नाही, त्यांच्याकडे भक्तीचं सामर्थ्य कसं काय असेल? विवेकच नाही आपल्याकडे, चांगलं काय वाईट काही कळत नाही, साधनच नाही आपल्याकडे, वैराग्यच नाही. आपण काय पण खातो, काय पण पितो, आपण कुठे पण जातो, नको तिकडे त्या वाटेला जातो आपण, विषयांच्या आपण आहारी गेलेलो आहोत. तर आपल्याला हे ज्ञान कसं काय कळेल? पहिलं म्हणजे आपल्याला रसना जिंकता यायला पाहिजे. जेणे जिंकली रसना, तृप्त जयांची वासना, जयास नाही कामना, तो सत्वगुण. सत्वगुण वाढला पाहिजे. समर्थ रामदासांनी लिहिले, जेणे जिंकली रसना. बघा काय सांगतात, जी जिभेवर आपल्याला, जीभ आपल्याला आवरता यायला पाहिजे. ही जीभ आपली जी खाण्यामध्ये जाते, म्हणजे माणूस काय करतो, तामशी आहार खातो आणि तो तामशी आहारच आपल्याला बाधक आहे. जेणे जिंकली रसना, आहारावर नियंत्रण पाहिजे आणि बोलण्यावर पण नियंत्रण पाहिजे बरं का, बोलण्यावर पण नियंत्रण पाहिजे. आपण वावगत संसाराचाच बोललो तर आपली काय होईल, देहबुद्धीच वाढत जाईल. आपण सारखं संसाराचंच बोलत असतो, आपण परमार्थाची चर्चाच करत नाही, आत्मतत्वाची आपल्याला भनकच नाही, ओळखच नाही, आपण सगळे अडकले आहोत. आणि म्हणून संतांची संगत करा.
गुरु दाविली या वाटा, येऊनी विवेक तीर्थ तटा, धुवनी मलकटा बुद्धीचा तेने, बुद्धीवरती आलेलं मल धुवून टाकतात गुरु. आणि ते कार्य करण्यासाठी आपल्याला गुरूंची संगत धरायला पाहिजे. ऐक उद्धवा पुरुष श्रेष्ठा, निज प्रकृतीची या निष्ठा, देहदुर्गा अभिमान लाठा, झाला वरिष्ठा या हेतू. आणि हा देह अभिमानाने काय केलंय तर आपला हा देहरूपी किल्ला त्याने आपल्या ताब्यात घेतलाय. प्रत्येकाच्या जरा काही चांगलं सांगायला गेलं लगेच माणसाला वाईट वाटतो. चांगलं सांगायला जातो आपण, त्याच्या हितात असतं, पण आतमध्ये स्वीकारत नाही आणि माणूस भांडायला उठतो चांगलं बोललं की. असं वाटत नाही की त्याला आपले सद्गुरू आपल्या हितासाठी बोलतात. नाही नाही, तसं नाही वाटत माणसाला. ते म्हणतात तुम्ही बोलणार कोण, बघू आमचं आम्ही. काही काही तर लोक असे अशा ह्या स्टेजला येतात की आम्ही नरकाला गेलो तरी चालेल म्हणतो, असे शब्द वापरतात. आपण सांगायला गेलो तर आम्ही जाऊ नरकात असं म्हणतात डायरेक्ट. म्हणजे यांनी अगोदरच नरक निश्चित केलेला आहे, त्यांच्या बोलण्यातच नरक आहे असं समजून जायचं. प्रत्युत्तर देतात आपल्याला आपण चांगलं सांगायला गेलो की. देहदुर्गी गुण अहंकार. बघा, देहदुर्गी, देहदुर्गी म्हणजे देहरूपी किल्ल्यामध्ये गुण बसलेले आहेत, रजगुण, तमगुण, सत्वगुण आणि अहंकार बसलेला आहे. दुर्ग सामग्री विकार. आणि ह्या दुर्गरूपी किल्ल्यावर, देहरूपी किल्ल्यावर काय केलेलं आहे? सामग्री विकार. सामग्री आहे, विकारांची सामग्री आहे, सगळं आहे. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, दंभ, संशय, चिंता. कामापासून क्रोध, कामापासून लोभ, कामापासून मोह, कामापासून दंभ, कामापासून संशय, अशा आठ्या आठी 64 विषय आपल्या अंतःकरणावर बसलेले आहेत. आता कसं काय जातील मला सांगा तुम्ही. आपल्याकडे शस्त्रच नाही, आपण युद्धाला निघालो आहे. समोरची माणसं आपल्याकडे ढाल, तलवारी, पिस्तूल घेऊन आल्यात आणि आपण उघड्या, आपण हाताने चाललोय त्यांना मारायला. आवडतील का आपल्याला ते? आपल्याकडे पण काहीतरी शस्त्र पाहिजे युद्धाला. तसं आपल्याकडं भगवंतानी आपल्याकडे शस्त्र दिले, नामरूपी शस्त्र दिलेले आहे आणि तो नामरूपी शस्त्र आपल्याला वापरता यायला पाहिजे, तरच आपण हा किल्ला जिंकू, नाही तर हा किल्ला हरून जाऊ. आणि एकदा का हा किल्ला हरला की याच्यावर विषयांचंच राज्य आहे, ते विषयांचं राज्य प्रबल होतील आणि अनेक जन्मामध्ये आपल्याला ते विषय आपल्याला वापरतील. अनेक जन्मामध्ये आपल्याला हे विषय वापरतील. ह्याच जन्मात नाही बरं का, पुढच्या जन्मात पण हेच विषय आपल्याला वापरतील. म्हणून इथंच यांना काय करा, ते इथंच यांचा वध करा, यांना जिंका या विषयांना.
त्या विषयांना जिंकण्यासाठी आपल्याला एकांतात जावं लागेल आणि ते शस्त्र चालवता यायला पाहिजे. आणि त्यांनी आपल्या अंतःकरणाचा ताबा घेतलेला आहे, त्यांनी आपल्या मनाचा ताबा घेतलेला आहे. आणि मनच आपल्याला, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, जैसे प्रवृत्ती ग्रासून निवृत्ती पदाशी आले. मनालाच रामरूप करायचं. मन हे राम झाले, मनाला रामरूप करा, मनाला त्या सोहम तत्वामध्ये अडकवा. अंतःकरण सोहम तत्वामध्ये भरभरून ओतून जाऊ द्या ते नाम आणि मनाला रामरूप करा. म्हणून 3 वेळा सांगितले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, जैसे प्रवृत्ती ग्रासून निवृत्ती पदाशी आले. प्रवृत्तीजन्य मार्ग आहे तो जाऊन आपण निवृत्त व्हायला पाहिजे. निवृत्त म्हणजे सगळ्या विषयांपासून आपण बाजूला व्हायला पाहिजे. आणि एकच शस्त्र असे, एकच शस्त्र आहे आणि तो आपल्या हातात दिलेला आहे या कलियुगामध्ये. प्रत्येक संतांनी त्या शस्त्राचा वापर केला, नामरूपी शस्त्राचा, आणि त्यांनी विषयांना जिंकले आणि ते साधू झाले. आणि साधू दिसती निराले, परंतु ते स्वरूपी मिळाले. अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. देहाच्या पलीकडची वस्तू आहे. वस्तू कुठे आहे म्हणजे परमात्मा कुठे आहे? वस्तू म्हणजे देहाच्या पलीकडे तो आहे. जोपर्यंत आपण देहावर आहेत तोपर्यंत आपल्याला अहंकार आहे. देहाचा संपूर्ण निराश झाला, देहाचा विसर पडला तरच आपल्याला त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप होता येईल. आणि संपूर्ण क्रिया आहेत या क्रियेच्या माध्यमातून आपल्याला त्या परब्रह्म तत्वाशी एकरूप होता येतो. अन्यथा बाकी दुसरा कुठला मार्ग नाही आहे. भगवंताला आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल याच देहामध्ये तर आपल्याला भजन करायला पाहिजे, आपल्याला सातत्याने आत्मचिंतन करायला पाहिजे. म्हणून ब्रह्मज्ञानाविना नाना उपदेशांचा शीन. ब्रह्मज्ञान कोणी सांगतच नाही आणि जो आपल्याला उपदेश दिला जातो त्याच्याने आपल्याला त्रासच होणार आहे. समर्थ रामदास सांगतात ब्रह्मज्ञानाविना उपदेश म्हणजे ब्रह्मज्ञान म्हणजे काय? आपणच परब्रह्म आहोत हे कोणी सांगत नाही. आणि आपण परब्रह्म असल्यामुळे आपल्या आतमध्ये असलेला परब्रह्म तत्व त्याला प्रगट कसं करायचं, त्याच्याशी एकरूप कसं व्हायचं, त्याचं भजन कसं करायचं हे कोणी सांगत नाही आणि इतर उपदेश करतात. म्हणून ब्रह्मज्ञानाविना नाना उपदेशाचा शीन. त्रासच आहे माणसाला. जे काय चालले जगामध्ये त्या उपदेशातून माणसाला त्रासच आहे, शीनच आहे. त्यांचा जन्ममरणाचा फेरा त्यांना चुकवता येणार नाही, कारण ते आसारच घेऊन बसल्यात. सार सांडून आसार कोण शहाणा सेवी. ब्रह्मज्ञानाविना नाना उपदेशाचा शीन, सार सांडून आसार कोण शहाणा सेवी.
शहाण्या माणसाने काय करायला पाहिजे? आसार टाकता यायला पाहिजे, सार घेता यायला पाहिजे. येथे सार भगवंत. भगवंताचं चिंतन कसं करायचं, या भगवंताच्या आत्मतत्वाशी एकरूप कसं व्हायचं, भगवंताचं भजन कसं करायचं, हे प्रत्येकाने शिका. आणि भजनातूनच आपल्याला, भजनातूनच गती आहे. आणि एक भजन नसेल तुमच्याकडे, ओरिजिनल पाहिजे बरं का, मूळ भजन पाहिजे, की जे मूळचं भजन आपल्या नाभीच्या ठिकाणी चालू आहे ते भजन पाहिजे. ते भजन आपल्या हातात आलं तरच आपल्याला पुढे भगवंताची प्राप्ती आहे. अन्यथा जर ते भजन आपल्या हातात आलं नाही तर आपल्याला अहंकार काय करतो, नाचवतो. नवल अहंकाराची गोठी विशेष निलगे अज्ञानाच्या पाठी, झोंबे सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटे नाचवी. प्रत्येकाला अनेक संकटामध्ये अहंकारच टाकतो. मग संतांनी अहंकार काढून टाकला, त्यांनी मार खाल्लं, काट्याने मारलं काय, कोणी गरम पाणी अंगावर टाकलं काय, कोणी धूल काय अन्नात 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 त्यांच्या पिठामध्ये धूळ काय कालवली, अनेक प्रकारचा त्रास दिलं लोकांनी, अंगावर थुंकले काय, पण ते कधीही ओरडले नाही. त्यांच्याकडे अहंकार नव्हता. आणि अहंकार जाण्यासाठी आपल्याला जो शरीर मिळालेलं आहे, ह्या शरीरामध्ये आपला मुख्य शत्रू कोण आहे तर तो अहंकार आहे. आणि त्या अहंकाराने सगळ्या काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता, रजगुण, तमगुण, सत्वगुण यांना काय केलं त्यांनी धरून ठेवलं आहे. आणि एकदा का अहंकाराच्या ठिकाणी मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, मन, बुद्धी, चित्त आणि चैतन्य आपल्या त्या अहंकाराच्या ठिकाणी आला म्हणजे परमात्मा आपल्या हातामध्ये आला, हरी आला हाता, मग काय भय चिंता, तुका म्हणे हरी काही उरण देवरी. झालेली सेवा आपल्या सच्चिदानंद सद्गुरू पांडुरंग दिवेकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा यांच्या चरणी समर्पित करत आहे.